कातरखटाव मैदानाचा टॉप गट सुटला. या गटामध्ये आज आपल्याला बाळासाहेब माने घरणिकी यांचा घरणिकीचा राजा आणि त्याचा पायरा होता रायफल ही एवन जोडी मित्रांनो आज आपल्या पळताना दिसली. बघताय काय सुंदर आणि टॉप स्पीड लागले गाडीला. खूप सुंदर अशी गाडी पळते कातरखटाव मैदानात. राजाचं जर टॉप नियोजन असलं की राजा कोणाला ऐकत नाही, आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि खरोखर खूप सुंदर अशी गाडी पळली राजाची आणि रायफलची. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. खूप सुंदर असं. तर मित्रांनो, कातरखटावचं हे मैदान आहे भव्य दिव्य भोर मैदानात अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर आणि त्याचा भाऊ महाराज हे सुद्धा नंदी गटपात झालेत. तसेच कातरखटाव मैदानात गट क्रमांक एकोणीसमध्ये वेगाचा शेवट सर्जासुद्धा गटपात झाला आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेल टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आणि जोडी कशी पाहिली कमेंट करून नक्की सांगा. जरा बाहेर असल्यामुळे बॅकग्राऊंड व्हायचा प्रॉब्लेम होतोय. चला तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. भेटूया पुढच्या.